रसिक हो, नमस्कार. मी Sulbha Nandkumar Joshi, जालानगर, छत्रपती संभाजीनगर. आज ज्ञानेश्वर माऊलीचं पालखी गीत एक सादर करीत आहे. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. लाल लाल पगडी रेशमी गोंडा, लाल लाल पगडी रेशमी गोंडा, पांडुरंगा मूळ धाडा, पांडुरंगा मूळ धाडा. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. तुळस माता डोईवरी पांडुरंगा सेवा मी करी, तुळस माता डोईवरी पांडुरंगा सेवा मी करी, पांडुरंगा सेवा मी करी. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. पंढरपुरामध्ये टाळ मृदुंग, पंढरपुरामध्ये टाळ मृदुंग, हरिनामाचा गजर होत, हरिनामाचा गजर होत, हरिनामाचा गजर होत. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. तुकाराम लीन झाले हरिचरणी लागले, तुकाराम लीन झाले हरिचरणी लागले, हरिचरणी लागले. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. चांदीची पालखी सोन्याचं घुंगरू त्याला ग, ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. ज्ञानेश्वर माऊली निघाली पंढरीला ग. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.